सागर आणि संगीता दोघांचं नुकतंच लग्न झालं होतं. अरेंज मॅरेज असल्यामुळे दोघंही एकमेकांना जास्त ओळखत नव्हते. नाही म्हणायला लग्नाआधी दोन तीन वेळा भेटले, पण सोबत कोणी ना कोणीतरी होतंच. त्यामुळे त्यांना एकमेकांशी जास्त बोलता नाही आलं. संगीताला सागरचा स्वभाव नीट कळला नव्हता. त्यात संगीता खूपच अबोल आणि शांत होती. लग्नानंतरचे सर्व पूजाविधी छान पार पडले. दोघे देवदर्शनाला जाऊन आले. आता सगळे पाहुणे नातेवाईक ही गेले होते. घरी फक्त सागर, संगीता आणि सागरची आई सरलाताई आणि वडील मोहनराव एवढेच होते. सागरची आई खर्चासाठी नेहमी आखडता हात घेत. त्यांना पैसे सुटत नसे. एकुलत्या एक मुलाच्या लग्नात केलेला खर्च संगीताला सारखं ऐकून दाखवायच्या. संगीताच्या घरच्यांनीही आपल्या ऐपतीप्रमाणे मुलीला लग्नात दागदागिने केले व बाकीचा खर्चही केला होता. पण त्यांना त्यांचं काहीच नव्हतं. एक दिवस संगीता आजारी पडली तर लगेच सरलाताईंनी सागरला सांगितले, तिला तिच्या माहेरी सोडून ये. संगीताची इच्छा नसतानाही सागर तिला माहेरी सोडून आला. संगीताच्या माहेरी तिचे आई, वडील, एक भाऊ, त्याची बायको आणि त्यांची एक मुलगी होती. संगीता पहिल्यांदाच माहेरी आल्यामुळे सर्व खुश होते. आईला तर लेकीला कुठे ठेवू आणि कुठे नको असं झालं होतं. तीन चार दिवसांनी सागर तिला घेऊन गेला. नंतर हे असं नेहमीचंच होऊ लागलं. तिला जेव्हा जेव्हा बरं नसेल तेव्हा सागर आईच्या सांगण्यावरून तिला माहेरी सोडून यायचा किंवा तिला काही लागलं तर माहेरहून मागून घे असं म्हणायच्या. तिला सारखं सारखं माहेरच्या माणसांना त्रास देणं पटत नव्हतं, पण ती बोलू शकत नव्हती. सासूबाईंना राग येईल किंवा सागरला आवडणार नाही असं वाटून गप्प बसे. माहेरी पण आता भाऊ आणि वहिनी तिच्या सततच्या येण्यामुळे कंटाळले होते. बोलवून दाखवत नसले तरी त्यांच्या वागणुकीत झालेला बदल संगीताच्या नजरेतून सुटला नव्हता. तिची आई पण ती माहेरी आली की तिला अडून अडून ती कधी जाणार हे विचारी. तेव्हा तिला त्यांनाही काही बोलता येत नव्हते. पण तिने यावेळी मनाशी काहीतरी ठरवलं. जेव्हा सागर तिला घेऊन घरी आला तेव्हा तिने त्याला सांगून टाकले, मी परत माहेरी जाणार नाही. हे सासूबाईंनी ऐकले आणि त्या एकदम चिडून बोलल्या, मग काय आम्ही तुझी आजारपणं काढायची का? तुझ्यावर खर्च करायचा का? नवीन लग्न झालंय तर आईवडिलांनी लेकीसाठी काही खर्च केला तर बिघडले कुठे? असं म्हणत तिला चांगलंच सुनावलं. माहेरच्या संपत्तीवर मुलीचाही हक्क असतो. आपण थोडीच त्यांना हक्क मागणार आहोत. मग जर थोडा खर्च लेकीसाठी केला तर काय बिघडले? असं बोलून निघून गेल्या. सागरही आईपुढे काही बोलला नाही. काही दिवसांनी सरलाताईंच्या भाचीचं लग्न ठरलं आणि त्यां त्याचं आमंत्रण द्यायला त्यांची बहीण सुलभाताई आल्या. सरलाताई खूप आनंदात होत्या. त्यांच्या लाडक्या भाचीचं लग्न होतं म्हणून. त्यांना मुलगी नव्हती म्हणून त्या त्यांच्या भाचीचे खूप लाड करायच्या. अगदी आपल्या मुलीप्रमाणे. दुपारी जेवून खाऊन आराम करण्यासाठी दोघीही बहिणी सरलाताईंच्या बेडरूममध्ये गप्पा मारत बसल्या होत्या.
सुलभाताई जरा टेन्शनमध्ये वाटत होत्या. सरलाताईंच्या नजरेतून ही गोष्ट सुटली नाही. त्यांनी बहिणीला विचारलं, काही अडचण आहे का? लेकीचं लग्न ठरलं, ती सासरी जाणार म्हणून दुःख वाटतंय का? तशा सुलभाताई म्हणाल्या, अगं लग्न ठरवताना आम्हाला काही नको म्हणाले मुलीच्या सासरचे, आणि आता लग्न आठ दिवसावर आले आहे तर आता म्हणे गाडी घेण्यासाठी पैसे द्या. तुला तर माहीतच आहे की हे गेल्यावर मी कसं सगळं मॅनेज केलं. होता होईल तेवढा खर्च लग्नासाठी केला आहे. आता ऐनवेळेस कसं आणि काय करू सुचत नाही. त्यांचं हे बोलणं चालू असताना संगीता दोघींसाठी चहा घेऊन आली. तिने हे ऐकले आणि मनाशी काही निश्चय करून नम्रपणे बोलली, सासूबाई आणि मावशी, एक सांगू का, रागवू नका. मी काय म्हणते, जर तिच्या सासरकडचे गाडीसाठी पैसे मागतात तर देऊन टाका. असंही आई तुम्हीच म्हणता ना, मुलीचा तिच्या माहेरच्या संपत्तीवर हक्क असतो, त्या हक्काने ते मागत असतील. एकुलत्या एक लेकीसाठी जर माहेरचे खर्च करत असतील तर काय बिघडले? हे ऐकून सरलाताईंना खूप राग आला आणि त्यांनी संगीताला जायला सांगितले. तर सुलभाताईंनी विचारलं, काय झालं, तिच्यावर का चिडतेस? तेव्हा संगीता म्हणाली, अहो मावशी, या मला असंच म्हणतात म्हणून मी बोलले, तर माझं काय चुकलं? तेव्हा सुलभाताईंनी सरलाताईंना समजावलं, तुला जर मुलगी असती आणि तिचे सासरचे असे वागले असते तर? तुझ्या भाचीच्या लग्नात थोडा प्रॉब्लेम आला तर तुला किती काळजी वाटायला लागली, हो ना? मग विचार कर, तू जेव्हा सुनेला माहेरी पाठवते काही ना काही घेऊन ये किंवा आजारी आहे म्हणून, तेव्हा तिच्या माहेरच्यांना काय वाटत असेल याचा कधी विचार केलास का? सरलाताईंना हे पटलं आणि त्यांनी त्यांच्या सुनेची आणि बहिणीची माफी मागितली. संगीता आणि सुलभाताईंनी त्यांना मोठ्या मनाने माफ केले आणि त्या दोघी एकमेकींना टाळी देत हसू लागल्या. सरलाताईंना या दोघींचं काय चाललंय ते कळेना. शेवटी सुलभाताईंनी सरलाताईंना सांगितले की मी काल फोन केला होता आमंत्रण द्यायला, तर तू घरी नव्हतीस. तेव्हा तुझ्या सुनेने फोन घेतला आणि सर्व हकीकत सांगितली. तेव्हा आम्ही हा प्लॅन केला. तुझ्या भाचीचं लग्न अगदी नीट पार पडणार आहे. काही पैसे वगैरेची आवश्यकता नाही. तुला धडा शिकवण्यासाठी आम्ही हे नाटक केलं. आता मला वचन दे, यापुढे तू असं वागणार नाहीस. ती आजारी पडली तरी तू डॉक्टरकडे नेशील आणि काळजी घेशील, हो ना? सरलाताईंनी मानेने होकार दिला. सुलभाताई म्हणाल्या, अगं ती आपल्या घरची सून आहे. तिची सगळी नाती माणसं सोडून ती आपल्यासाठी आली आहे. तिला तू प्रेमाने वागवशील तरच तुलाही ती आदर देईल, प्रेम देईल. म्हातारपणाची काठी जशी मुलं असतात ना, तशी सूनही असते. शेवटी तीच सांभाळणार, सोबत करणार, काय हवं नको बघणार. मग तिला जर तू आता नीट नाही वागवलंस तर तिच्या मनात ती कायमची अडी बसेल. सरलाताईंना हे पटलं. त्यांनी सुलभाताईंना असं न वागण्याचं वचन दिलं. या कथेच्या लेखिका सौ वैशाली तांबे.